महाभारत आजही मानवी जीवनाला योग्य दिशा देणारा ग्रंथ आहे, एस व्ही कुलकर्णी. र भा माडखोलकर महाविद्यालयात महाभारतातील अर्थनीती या विषयावर विशेष व्याख्यान. प्राचीन ग्रंथ आपली संस्कृती समजावून घेण्यासाठी महत्त्वाचे, डॉक्टर एस डी गोरल. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयाच्या अर्थशास्त्र विभागाच्या वतीने महाभारतातील अर्थनीती या विषयावर विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. प्रमुख वक्ते म्हणून एस व्ही कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केलं. ते म्हणाले, महाभारत हा केवळ युद्धांचा ग्रंथ नसून तो मानवी जीवनाच्या गुंतागुंतीच्या स्वरूपावर प्रकाश टाकतो आणि त्याला योग्य शिकवण देतो. धर्म आणि अधर्माच्या लढाईत न्याय आणि सत्य जपण्यासाठी घडलेल्या या संघर्षातून महत्त्वाचे धडे मिळतात. युद्धाच्या हानीबाबत त्यांनी सांगितलं, अठरा दिवस चाललेल्या महाभारताच्या युद्धामुळे प्रचंड विध्वंस झाला. जर कौरव आणि पांडवांमध्ये समेट झाला असता तर हा विनाश टाळता आला असता. महर्षी व्यासांचा हा ग्रंथ आजही जीवनाला योग्य दिशा देतो. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल होते. त्यांनी सांगितलं, प्राचीन ग्रंथ हे आपली संस्कृती समजावून घेण्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळे प्रत्येकाने आपले सांस्कृतिक संचित जोपासले पाहिजेत. अकाउंटन्सी विभाग प्रमुख प्राध्यापक एस के सावंत यांनी महाभारत हा ग्रंथ विद्यार्थ्यांना आजही मार्गदर्शक आहे. तो देशांतर, भाषांतर आणि कालांतर या कसोट्यांवर खरा ठरतो असं मत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुराग पाटोळे यांनी केलं, तर आभार पंकज पाटील यांनी मानले. या व्याख्यानासाठी प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.